बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर मानवाने जगतावरती अधिराज्य गाजवलेला आहे आणि कब्जा घेतलेला आहे माऊलीने. एकेरी पटाची पकड घेऊन कब्जा घेतला माऊली जमदाडेने. न थांबता न थकता कुस्ती होणार आणि एक चाकची पकड घेतलेली आहे माऊलीने. काही घडू शकता. विलास होता म्हणूनच वाचला, टाळ्या पाहिजे होत्या. अशी नंबर एक ची कुस्ती. विलासचा बचाव झालेला आहे. डाव आणि प्रतिडाव चालू झालेले आहे. ही कुस्ती अनेक बार झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. दोघांना एकमेकाच्या डावामधली मास्तरकी माहित आहे. कुणाचा वीक पॉइंट काय आहे हे एकमेकांना माहित आहे. किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न विलासचा चालू आहे. माऊलीने कब्जा घेतलेला आहे. न थांबता न थकता कुस्ती होणार असा होरा. शिस्तबद्ध मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान, हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत आणि कान आमच्या बोलण्याकडे लागलेले आहेत. आमचं बोलणं काय फुकट जाऊ नये बरं का. कुस्तीची कॉमेंट्री, वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर पब्लिक पुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे सगळे ऑडिटर असतात. शब्द ही शस्त्र आहे. प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार पासून ज्या माध्यमातून मुकी कुस्ती बोलकी होत असते. सर्वसामान्यांना कुस्ती समजली जाते. पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमीत सराव करतो हे कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून सर्वांना माहिती मिळली जाते. आणि प्रत्येका प्रत्येकापर्यंत कुस्ती पोहोचवण्याचं काम गणेश मानगुळे सरांनी केलेलं आहे. कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, नेटद्वारे गणेश मानगुळे सर इथं उपस्थित आहेत. त्यांना पुरस्कार आज दिलेला आहे. आणि हाताची नवदर करण्याचा आटोकाट प्रयत्न माऊलीचा चालू आहे, पण विलासने ते जाणून घेतलेला आहे. अतिशय शिस्तबद्ध मैदान, ऐतिहासिक मैदान. उद्योगपती दत्तात्रय शेळके साहेब या ठिकाणी जाहीर करतायत, पुढच्या वर्षी आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान होणार. पोकळ हिस्सा लावण्याचा प्रयत्न, अंगावरती येण्याचा प्रयत्न चालू आहे. हाताची नवदर करण्याचा प्रयत्न माऊलीचा चालू आहे आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये Mauli jamdade विजय झालेला आहे. अतिशय शांततेत मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्रांनी, वस्ताद मंडळी सर्वांचा मी कुस्ती.